आज दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी स्वर्गीय स्मिता पद्मावार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ स्मित हॉस्पिटल यांच्याकडून बेघर प्रभूजींना भोजनदान देण्यात येत आहे. 150 बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजनदान देण्यात येत आहे. आदरणीय डॉक्टर गायनेकोलॉजिस्ट पद्मावार सर यांच्याकडून दर महिन्याला 21 तारखेला भोजनदान असते आणि आजसुद्धा या ठिकाणी 26 जानेवारी रोजी या निराधार असलेल्या अनाथ बेघर बांधवांसाठी भोजनदान दिलं जात आहे. आणि या ठिकाणी वाढण करण्यासाठी विद्यार्थी संघटनेचे विद्यार्थीसुद्धा या ठिकाणी आज बेघर बांधवांना वाढण करण्यात आनंद घेत आहेत. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे सुद्धा शतशः आभार, ज्यांनी या बेघर बांधवांसाठी आपला अमूल्य वेळ दिला आणि या बेघर बांधवांना वाढण करण्याचं ठरवलं. हे जा आतमध्ये, चलो. या ठिकाणी स्मित हॉस्पिटलकडून दर महिन्याला 21 तारखेला अन्न भोजनदान असते आणि आजसुद्धा या ठिकाणी भोजनदान दिलं जात आहे. 150 बेघर बांधव निराधारांना या ठिकाणी स्मित हॉस्पिटलकडून भोजनदान देण्यात येत आहे. त्याबद्दल स्मित हॉस्पिटलचे आदरणीय डॉक्टर गायनेकोलॉजिस्ट सरांचे शतशः आभार. जय हिंद. आज या ठिकाणी विद्यार्थी संघटनेचे विद्यार्थी या ठिकाणी 26 जानेवारी रोजी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. 150 बेघर प्रभूजन या ठिकाणी वाढण करण्यात येत आहे. संपूर्ण विद्यार्थ्यांचे शतशः आभार. 150 निराधार असलेल्या बेघर बांधवांचं या ठिकाणी भोजन दिलं जात आहे. स्मित हॉस्पिटल यवतमाळ, स्वर्गीय स्मिता पद्मावार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ. सर्व काही मिळतं ते नशिबानं. आणि हा चौपदरीकरण मोठा रोडसुद्धा होणार आहे भविष्यामध्ये. कामसुद्धा सुरू झालेलं आहे. लवकरच या रोडचं बांधकामसुद्धा होत आहे. आणि ही आपली जागा आहे, 4 एकर हरिओम बाबू भूत यांनी दिलेली. या जागेवर रस्त्यावरील निराधार असलेल्या बेघर बांधवांसाठी हक्काचं घर होणार आहे.